तुमच्या सर्वांचं KM info या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण फक्त 10 ओळीमध्ये अतिशय सोपा व सुंदर दिवाळी निबंध पाहणार आहोत. दिवाळी हा भारतातील प्रमुख सण आहे. दिवाळी हा प्रकाश आणि आनंदाचा सण आहे. या काळात लोक घरे दिव्यांनी आणि रांगोळ्यांनी सजवतात. या दिवशी लोक पहाटे अभ्यंग स्नान करतात. दिवाळीत नवीन कपडे घालून मित्र आणि कुटुंबियांसोबत आनंद साजरा करतात. दिवाळीच्या काळात विविध गोडधोड पदार्थ बनवले जातात. दिवाळी हा 5 दिवसांचा उत्सव असतो. दिवाळीच्या मुख्य दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. या दिवशी प्रत्येक घर प्रकाशाने उजळून निघते. दिवाळी हा सण आपापसातील प्रेम व स्नेह वाढवतो. धन्यवाद. तर अशाच प्रकारचे नवनवीन माहिती आणि निबंध पाहण्यासाठी आपल्या KM info या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.